वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. वटपौर्णिमेला वटसावित्री व्रत असंही म्हणतात. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी हे व्रत करतात. वडाच्या झाडाभोवती सात फेरे घालून आपली इच्छा व्यक्त करतात. आरोग्य ही माणसाची सर्वात मोठी संपत्ती आहे. आजच्या युगात माणसाला स्वास्थ्य मिळेना. प्राथमिक आरोग्य केंद्र कापसी यांच्या वतीनं वटपौर्णिमे दिवशी भक्कम दीर्घायुष्य असणाऱ्या वडाच्या झाडाला फेऱ्या मारताना काही निवडक स्थितीत चांगल्या वचनांची प्रार्थना करताना कापशीच्या आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका यांनी कापशी येथे आगळी वेगळी आशा गटप्रवर्तक आरोग्य वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. यामध्ये पहिला फेरा क्षयरोग मुक्तीसाठी, दुसरा फेरा कुष्ठरोग निर्मूलनासाठी, तिसरा फेरा प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व दिनासाठी, चौथा फेरा मातेच्या सुरक्षित प्रसूतीसाठी, पाचवा फेरा मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी, सहावा फेरा नवजात बालकाच्या काळजीसाठी, तर सातवा फेरा कुपोषण मुक्तीसाठी असे आरोग्यासाठी सात फेरे मारण्यात आले. या सर्व आशासेविका व आशा गटप्रवर्तक यांच्या या भागातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी प्रशांत दळवीसह सुनील कुंभार, कापशी.